नमस्कार, आपण ऐकत आहात आणि पाहत आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचे स्वागत करतो. काल ओबीसी समाजाकडून समता परिषदेचे सर्वेसर्वा म्हणून ओळखले जाणारे आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेले छगन भुजबळ यांनी बीड शहरात महाएल्गार मेळावा घेतला. महाएल्गार मेळाव्याला महाराष्ट्रातून ठराविक ओबीसीमधील ठराविक समाजातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि साहजिकच छगन भुजबळ आणि मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांचं सख्य आपण गेल्या दोन वर्षापासून पाहतो. त्यामुळं यावर या महाएल्गार परिषदेत छगन भुजबळ मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांच्यावर बोलणार हे निश्चितच होतं आणि छगन भुजबळांच्या या महाएल्गार मेळाव्यानंतर त्याला प्रत्युत्तर मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil पण देणार हेही ते घडणारच होतं आणि घडलंही तसंच. मनोज मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी काल लागलीच <clears throat> पत्रकारांशी अंतरवली सराटी येथून संघर्ष संपर्क साधला, तेथे संपर्क साधला आणि त्या माध्यमांशी बोलताना मराठी <clears throat> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो हाय हैदराबाद गॅजेटच्या संद संदर्भात आणि मराठ्यांना सरसकट ओबीसी वर्गात समावेश करण्यासाठी जी आर का दोन सप्टेंबरला काढला आहे, त्यामुळं मराठा बांधव मुख्यमंत्र्यावर खुश आहेत असं सांगतानाच त्यांनी छगन भुजबळ यांचं पोट मात्र यावेळेसपासून फारच दुखू लागलं असून त्यांना ओवा सुद्धा खायला मिळणार अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळंच मग ते जे मंत्रिमंडळाचं नेतृत्व करतात त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपल्या पक्षाचे प्रमुख असलेले आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची कोंडी कशी होईल, त्यांना आपण कसं बदनाम करू याचा त्यांनी छगन भुजबळनं चंग बांधलेला आहे आणि त्यातूनच तो अशी वक्तव्य करत आहे. वय वाढल्यानं याची अक्कलदाड पण पडली की काय अशी शंका येण्या इतपत त्याचं वागणं आता बिघडलेलं आहे. या ग्रस्ताला ग्रस्त आपण जामिनीवर बाहेर तुरुंगातून बाहेर आलेलो आहोत आणि त्या जामिनावर आता फिरत आहोत. त्यामुळं त्या जा हा जामीन देताना न्यायालयानं काय अटी शर्ती घातल्यात याकडंही त्यानं लक्ष द्यावं. नसता हा तर सध्या महाराष्ट्रात रक्तपात घडवण्याच्या नादात आहे आणि त्या दृ त्याला अनुकूल अशीच ती वक्तव्य करतोय. त्यामुळं या महाशयाचा जामीन कोर्टानं रद्द करावा अशी मागणीच मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी केली आहे. मग आता त्यांच्या या मागणीकडे न्यायालय किंवा सरकार काय प्रतिक्रिया देते याकडं आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. मात्र मराठा सकल मराठा समाज आणि छगन भुजबळ आणि त्यांचे समर्थक यांच्यात दिवसेंदिवस दरी वाढत आहे हे यावरून दिसून येत आहे. आणि यासाठी आता Manoj jarange पाट पाटील यांच्यावर टीका करताना कुठल्या भाषेत करावी, कुठल्या पातळीवरची करावी हे वयस्कर झालेल्या छगन भुजबळांनी लक्षात घेऊन तसं पुढं आता वागलं तरच ही दरी कमी होण्यात मदत होईल आणि परत संपूर्ण महाराष्ट्रात खेड्यापाड्यात अठरा पगड जातीचा जो एकोपा आहे तो सर्वांना पाहायला मिळेल हे नक्की. रुपामाता उद्योग समूहाच्या तुळजापूर तालुक्यातील रुपामाता नॅचरल शुगर्सचा दुसऱ्या गळ गळीत हंगामाचा अग्नी प्रदीपन बॉयलर अग्नी प्रदीपन कार्यक्रमानं गाळप हंगामाचा शुभारंभ झाला आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर मुंबईचे डॉक्टर कामत, पुण्यातील डॉक्टर, त्याचबरोबर रुपामाता समूहाचे प्रमुख ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड आणि कारखान्याचे कर्मचारी, सभासद आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड यांनी आपण कारखान्याचं व्यवस्थापन योग्य तऱ्हेनं करत आहोत, शेतकऱ्यांना पण विश्वास निर्माण होईल असंच त्यांच्याशी आमचा व्यवहार असतो. त्यामुळं या परिसरातील शेतकरी बांधवांनी आपलाच कारखाना आहे असं समजून आपला ऊस गाळपासाठी रुपामाता नॅचरल शुगरलाच द्यावा असं आव्हान त्यांनी केलं. या कार्यक्रमाचं <clears throat> नंतर कार्यक्रम स समाप्तीनंतर मग एक छोटेखानी अल्पोपहाराचा कार्यक्रम पण पार पडला. Rotary club of Kalamb city नवनवीन उपक्रम राबवत असतं. परवा त्यांनी नेशन बिल्डर म्हणजे राष्ट्र घडविणारे यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. राष्ट्र घडवण्या घडवण्याच्या महत्त्वाच्या कामात शिक्षकांचा वाटा हा अनन्यसाधारण असा असतो. त्यामुळं रोटरी क्लब ऑफ कळंब सिटीनं परवा सात शिक्षकांचा त्यांना सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल आणि पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार केला. याच कार्यक्रमात यावर्षीच्या गणेश उत्सवात शहरातील गणेश मंडळांनी जी उत्सव साजरा केला त्यात शिस्तशीरपणा, विविध रंग कार्यक्रम आणि लोकांचं <clears throat> प्रबोधन या पायावर काही मंडळांची रोटरी क्लब ऑफ कळंब सिटीनं निवड केली होती आणि यातून सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या अशा मंडळांना पण सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन यावेळी गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला रोटरी क्लबचे अध्यक्ष, त्यानंतर ॲपटेकचे संजय घुले, पत्रकार मंडळी उपस्थित होती आणि ह्या कार्यक्रमात यशस्वी पार पाडण्यासाठी रोटरी क्लबचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले होते.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
धाराशिव जिल्ह्यात गेल्या पाच सहा वर्षापासून जसा सोलापूर ते धुळे हा महामार्ग तयार झाला आहे तेव्हापासून म्हणा आणि तो सुरू झाला तेव्हापासून लोकनाट्य कला केंद्राचं संख्या वाढतच चालली होती. या दोन तीन महिन्यापूर्वी पारगाव नजीक पिंपळगाव कमलेश्वरी येथील तुळजाई, त्यानंतर चोराखळीच्या धाराशिव कारखान्याजवळ कालिका आणि महाकाली, त्याच्या पुढं गौरी, येडशी टोल नाक्याजवळचं पिंजरा आणि साई अशी जवळपास सहा सात कलाकेंद्र सुरू होती. मात्र या कलाकेंद्रावर पारंपरिक कले कलेच्या ऐवजी वेगळंच का कार्यक्रम होत असल्याचे असल्यामुळं या वेगळ्या अशा कार्यक्रमामुळं इथं सतत कुरबुरी आणि भांडणतंटे होत होते. अगदी थेट गोळीबारापर्यंत प्रकरणं पोचलेली होती आणि त्यामुळं मग ही जी कला कलाकेंद्र ज्या गावाच्या नजीक आहेत त्या गावकऱ्यांचं या विरोधात सारखा तक्रारी येत होत्या. या तक्रारीतूनच मग पिंपळगाव कमलेश्वरीचं तुळजाई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्रावर ते र त्याचा परवाना रद्द करून ही करण्याची कारवाई वाशी तहसीलनं केली. मात्र त्या कलाकेंद्र चालकांनी आपलं वजन वापरून जिल्हा प्रशासनाला या कारवाईला कारवाईचे आदेश द्यायला विलंब लावण्यात आला. मात्र त्यानंतर तिथं असलेल्या नर्तिकेच्या नादात बीड जिल्ह्यातील एका उपसरपंचानं त्या नर्तिकेच्या मूळ गावी बार्शी तालुक्यात आत्महत्या केली आणि ही केंद्र तुळजाई केंद्र परत चर्चेत आलं. तेव्हा मग थेट धाराशिवच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घातलं आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई करा असं आदेश जिल्हा प्रशासन आणि पोलीस अधीक्षकांना पण दिले होते. त्यानंतर मग जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलानं मिळून जवळपास सहा ते सात कला केंद्राची अचानक तपासणी केली. त्या तपासणीत या कला केंद्रात अटी नियम अटीचं पालन होत नाही, जे नियम अटीचं उल्लंघन ते सतत करत असतात, त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करावी असं स्पष्ट के करण्यात आलं होतं. मग त्या त्याच्या तपासणीनंतर पाच कला केंद्रांच्या विरोधात कळंब, येरमाळा आणि धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्या गुन्ह्याच्या अनु अनुषंगानं पुढं पुढील तपास होत असतानाच मग जिल्हा प्रशास जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा प्रशासनानं जिल्हा पोलीस अधीक्षकांनी चोराखळीच्या शिवारात असलेलं कालिका त्यानंतर पिंजरा, दुर्गा आणि श्री साई या चार लोकनाट्य कला केंद्रांचे परवाने कायमचे रद्द करण्याचे आणि त्यांना सील ठोकण्याचे आदेश दिले. त्या जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशानुसार तुळजाई बंद करून सील लावण्यात आलं होतं. त्यानंतर महाकाली पण त्यालाही बंद करून त्याला सील लावण्यात आलं. साई लोकनाट्य कला केंद्रालाही सील करण्यात आलं होतं, पिंजराला पण करण्यात आलं आणि काल कालिका आणि दुर्गा या दोन लोकनाट्य कला केंद्रांचा परवाना कायमचा रद्द करण्याचं आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत आणि आता पोलीस त्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करणार असल्याचंही कळतंय. एकंदरीत जी पारंपरिक लोककला सर्वांना हवी हवीशी वाटते, परंतु या लोकनाट्य कला केंद्रातील कलाकारांनी पण आणि आंबट शौकीन रसिकांनी पण या पारंपरिक कलेच्या नावाखाली दुसरेच उद्योग केल्यामुळं हे घडलेलं आहे. यामुळं साहजिकच या कला लोकनाट्य कला केंद्रात काम करणाऱ्या महिला आणि पुरुष वर्गावर उपासमारीची वेळ येणार हे निश्चितच आहे. परंतु आपण जी काय कलेच्या नावाखाली काय दाखवत होतो हे तरी योग्य होतं का, याचाही त्यांनी गांभीर्याने विचार करावा लागेल. आणि मग नवीन कुठं काही होणार कला केंद्र होईल तिथं आपली कला सादर त्यांनी करावी, पण ती पण मर्यादे मर्यादेचा भंग न करता करावी, एवढीच जिल्हा प्रशासन आणि जनतेची पण अपेक्षा आहे. आपण आता इथंच थांबतोय. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.